khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत कांद्याच्या पातीत सुकट. तर अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर कांद्याची पात आणि सुकट बनवण्यासाठी सर्वात आधी सुकट भाजून घेऊ. तर सुकटाला छान निवडून घ्यायचं, त्यात बारीक बारीक खडामाती असते, नाहीतर मग आपण गहू चाळतो ना त्या चाळणीने चाळून घ्यायचं, मग मस्त असं त्यातला खडा माती काय असेल तर निघून जातो कचरा. तर असं छानपैकी सुकट भाजून घ्यायचंय थोडंसं लालसर होईपर्यंत. तर हे आता हे आपलं सुकट भाजून झालंय, गॅस बंद करू. बघा मस्तपैकी सुकट आपलं भाजलंय, लालसर दिसतंय. आता यामध्ये आपण भरपूर पाणी घालू. तर ही आता बाकीची तयारी होईपर्यंत हे असंच बाजूला ठेवू. आता त्याच गरम कढाईमध्ये एक पळी तेल घालू, एक बारीक चिरलेला टोमॅटो परतून घेऊ. आता यामध्ये घालू आपण पाव चमचा हळद, आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला घालू. मसाला कुठलाही घातला आपल्या ठेवणीचा तरी चालेल, मस्तच लागतं. आता चवीपुरतं मीठ घालून परतून घेऊया. मीठ घातल्यावर टोमॅटो लवकर मऊ होतो. आता मस्तपैकी आपला टोमॅटोही मऊ झालाय, शिजलाय. आता यामध्ये आपण घालूया, स्वच्छ धुवून घेतली पहिली अगोदर कांद्याची पात आणि नंतर ही बारीक चिरली. भाज्या आधी कधीही धुवून घ्यायच्या आणि मग चिरायच्या. यातही खूप माती असते. आता ही भाजी फोडणीमध्ये घालू. आणि आता ही सगळी हलवून घेऊया, मिक्स करून घेऊ. छान लागते ही कांद्याची पात, झटकीपट होते, नक्कीच करून बघा, मस्त लागते. तर आता ही सगळी आपली भाजी हलवून झाल्यावर एक वाफ काढून घेऊ. 2-4 मिनिटांनी पाहूया, मस्त वाफ बसले. परत एकदा भाजीला हलवून घेऊ. या भाजीला ना पाणी खूप सुटतं, त्याच्यावर आता परत झाकण नाही ठेवायचं, असंच आपण या भाजीला शिजवून घेऊ. आता 2-4 मिनिटांनी पाहूया. भाजीला बघा किती मस्त पाणी सुटले. तर ही भाजी थोडीशी मोठा गॅस करूनच करायची, अगदी बारीक गॅस नाही करायचा भाजी, कारण लवकर शिजते, फक्त आपल्याला पाणी आटवायचं आहे. तर आता हे सुकटही मी असंच ठेवलं होतं, तर अशी मस्त वरचं वरचं सुकट काढून घेऊ. खाली जर अशी रेती विती असली ना बारीक माती तर खाली तळाला जाते, म्हणून असं करून घेतलं ना मग खडा माती लागत नाही. तर आता स्वच्छ मी 2-3 वेळा पाण्याने सुकट धुवून घेतली. आता या भाजीमध्ये घालू. भाजीचं पाणीही थोडंसं आटलंय, कमी झालंय. सुकट घालून मस्तपैकी परतून घेऊ.
आता हे परतून झाल्यावर परत आपण असंच ठेवू, झाकण ठेवायचं नाही, आपल्याला एकदम कोरडी भाजी करायची. तर पाहूया बघा, मस्त आता बऱ्यापैकी पाणी आटलंय भाजीचं. आपण झाकण ठेवलंच नव्हतं, अशीच भाजी आपण शिजून घेतोय. अजून थोडा वेळ असं ठेवूया, अगदी कोरडी भाजी छान लागते. आणि परत 2-4 मिनिटांनी पाहू, मस्त कोरडी झाली बघा आता भाजी, अजिबात पाणी राहिलं नाही, सुक्की फड झाली आहे भाजी, मस्त दिसते. गॅस बंद करू. आणि आता ही बघा झटकीपट आपली ही अशी कांद्याची पात आणि सुकट मस्त दिसते आणि सुगंध तो खूप छान येतोय. बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर मस्त लागते. तोंडी लावायला पण ही भाजी खूप छान लागते, तर नक्कीच करून बघा. तर अशी ही आपली कांद्याची पात आणि सुकट झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.